मुलांनो, आज आपण शेकडेवारी घटक पाहणार आहोत. या शेकडेवारी घटकामध्ये आपण शेकडेवारीची माहिती अपूर्णांकात रूपांतर कशी करायची ते आपण पाहणार आहोत. प्रथम आपण 50% याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं. 50% म्हणल्यावर आपण परीक्षेला पाहतो की मला 50% पडले, म्हणजे 100पैकी 50% पडलेले आहेत. 100%पैकी किती पडलेले आहेत? 50%. मग आपण काय करायचं, या 50%ला 100नी भागलं तर आपल्याला उत्तर भेटणार आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 1 5, 5 2 10, म्हणजेच ह्या 50%चं अपूर्णांकात रूपांतर आलं 1/2. त्यानंतर आपण दुसरं गणित पाहणार आहोत. 25% बरोबर किती? मग नेहमी लक्षात ठेवायचं, 25% आले म्हणजे 100पैकी 25. मग आता आपण याला भागायचं, हे दोन्ही 25च्या पाड्यात आहे, 25 1 25, 25 चोक 100, म्हणून याचं उत्तर आलं 1/4. त्यानंतर आपण तिसरं गणित पाहणार आहोत. 35%. आपण म्हणतो परीक्षेत मला 35% पडले. मग आपण काय म्हणतो, 100 टक्क्यापैकी 35% पडले. आता हे दोघं जण कोणाच्या पाड्यात आहे? 35 आणि 100. तर हे 5च्या पाड्यात आहे, 5 7 35, 5 दुने 10, 5 0 0, म्हणजे 7/20 हे त्याचं उत्तर आलेलं आहे. मुलांनो, यानंतर आपण दुसरं पाहणार आहोत की अपूर्णांकाच्या रूपातील माहिती शेकडेवारीमध्ये कशी करायची, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर पहिला आहे 3/4, याचं आपल्याला शेकडेवारीमध्ये रूपांतर करायचं. मग लक्षात ठेवायचं की 3/4ला शेकडेवारीमध्ये करायचं म्हणजे 100नी गुणायचं. मग आता 4नी या 100ला भाग जातोय, 4 1 4, 4 2 8, 2 राहिले 20 झाले, 4 पंचे 20. मग 25 आणि 3चा गुणाकार केला, 25 त्रिक 75, अंश अंशाचा गुणाकार करायचा, म्हणजे 3/4चं उत्तर आलं 75%. त्यानंतर आपण दुसरं पाहणार आहोत 2/5 या अपूर्णांकाचे टक्केवारीमध्ये रूपांतर करायचं. मग 2/5 लिहून घ्यायचं. आता 100 टक्केपैकी आपल्याला शोधायचे म्हणजे 2/5 किती आहे, 100ने आपण गुणलं, मग 5ने भाग दिला, 5 दुने 10, 5 0 0, 20 दुने 40% याचं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आपण तिसरं गणित पाहणार आहोत. 16/25 याचं आपल्याला टक्केमध्ये रूपांतर करायचं आहे. तर 16/25 गुणिले 100, 25 1 25, 25 चोक 100, आणि काय आलं 16 चोक 64, 64% याचं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आपण चौथं गणित करणार आहोत, 20 अंशछेद 40 याचं आपल्या टक्केवारीमध्ये रूपांतर करायचं आहे. तर 20 अंशछेद 40 गुणिले 100. आता हा शून्य गेला, हा शून्य गेला, बे पंचे 10, बे दुने 4, बे एक बे, बे दहा 20, दहावी पाचशे 50%. म्हणजे अंशांशाचा गुणाकार, तिथं 10 राहिले तर 5 राहिले, म्हणजे 50% हे उत्तर आलं आहे. मुलांनो, आता आपण शेकडेवारीवर आधारित काही उदाहरणं पाहणार आहोत. या उदाहरणाचा फायदा तुम्हाला नवोदय परीक्षेमध्ये होणार आहे. तर पहिला प्रश्न आहे, 500 ग्रॅम हे 4 किलोग्रॅमच्या किती टक्के आहे? पर्याय ए 10%, पर्याय बी 12.5%, पर्याय सी 50%, पर्याय डी 5%. तर नेहमी लक्षात ठेवायचं, 4 किलोग्रॅम म्हणजे 4000 ग्रॅम. मग 4000 ग्रॅमपैकी किती? 500 ग्रॅम. मग आता याचे टक्के करायचे म्हणून याला 100नी गुणायचं. मग हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला. मग 4 आणि याला भागितलं, 4 1 4, इथं 1 राहिला 10 झाले, 4 दुने 8. मग आता पॉईंट दिला, मग 2 शिल्लक राहिले, 4 पंचे 20. मग आता अशा पद्धतीने 12.5% हे उत्तर आलेले आहे, पर्याय क्रमांक बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 4 अंशछेद 5चे शेकड्यात रूपांतर करा. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पाहिलं आहे की 4 अंशछेद 5, आता शेकड्यात रूपांतर म्हणजे 100नी याला गुणायचं आहे. मग 5 1 5, 5 दुने 10, 5 0 0, मग 20 चोक 80%. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण पाहिले. मुलांनो, यानंतर तिसरं उदाहरण आहे, 18 अंशछेद 60 हा अपूर्णांक शेकड्यात कसा लिहाल? पर्याय ए 18%, पर्याय बी आहे 36%, पर्याय सी आहे 30%, पर्याय डी आहे 60%. मग तुम्हाला माहिती आहे शेकड्यात लिहायचं म्हणजे 18 अंश छेद 60, शेकडा म्हणजे 100ने गुणायचं, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 6 1 6, 6 12, 6 3 18. मग आता दहावी त्रिक 30, अंशांशाचा गुणाकार 30% उत्तर आले, पर्याय क्रमांक सी मध्ये ते उत्तर आहे. त्यानंतर आता हा प्रश्न थोडा वेगळा आहे, चौथा, 4 5 याचे टक्के करायचे. मग नेहमी लक्षात ठेवायचं हा रेशो आहे, तर मग आपण काय करायचं, 4 अंशछेद 5 करायचं आणि ते म्हणजे टक्के, मग याला 100नी गुणायचं. मग या पद्धतीने 5 1 5, 5 2 10, 5 0 0, 20 चोक 80%, पर्याय क्रमांक डी. यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, 24 ही संख्या 60च्या शेकडा किती टक्के आहे? आता 60च्या 24 संख्या किती आहे, म्हणजे 60 पैकी 24, याचा शेकडा करायचा म्हणजे याला 100नी गुणायचं. हा 0 गेला, हा 0 गेला, 6 1 6, 6 चोक 24, 4 गुणिले 10 म्हणजे 40%. पर्याय क्रमांक सी. सहावा प्रश्न आहे, जर एक्सचे 18% हे 63 असेल तर एक्सचे 23% किती असेल? पर्याय क्रमांक ए 80.5, पर्याय क्रमांक बी 70, पर्याय क्रमांक सी 77, पर्याय क्रमांक डी 99. तर आता आपण पहिल्यांदा एक्सचे 18% म्हणजे 63 असेल हे आपण करून घेणार आहोत. मग आता आपण याला काय करणार आहोत, एक्स गुणिले 18% म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे की 100 पैकी 18% बरोबर किती असेल, 63 असेल. मग आपण ही मांडणी केलेली आहे. मग आता एक्स इथंच राहणार आहे, हे 100 वरती जाणार, 63ला गुणाकारामध्ये जाणार, कारण की छेदातला अंशामध्ये जाणार आणि अंशातला छेदामध्ये येणार. मग आपण याला भागणार आहोत. आता 100 आणि 18 हे दोनाच्या पाड्यात आहे, बे 9 18, बे पंचे 10, बे 0 0. आता नवाच्या पाड्यात 63 आहे, 9 1 9, 9 7 63. आता वरती 50 आणि 7 राहिले, मग यांचा गुणाकार केला नंतर 7 5 35 आणि 1 0 दिला, म्हणजे एक्स बरोबर किती आलेले आहे, 350, म्हणजे 350 आलेले आहे. आता आपल्याला पुढचं गणित काय करायचं आहे की आता आपल्याला हे उत्तर काढायचं, एक्सचे गुणाकार करायचे म्हणजे गुणाकार 23% म्हणजे 23 अंश 100. आता आपण हे केलं आहे आणि म्हणजे एक्स म्हणजे किती, 350 आपल्याला भेटलेलं आहे आणि त्याचे 23 अंश 100 केलं तर हा 0 गेला, हा 0 गेला, 5 7 35, 5 दुने 10, त्यानंतर बे एक बे, बे एक बे आणि परत पॉईंट दिला, एक राहिला होता, वरून 0 घेतला, 10 झाले, बे पंचे 10, 11.5 आणि 7 यांचा गुणाकार केला तर आपल्याला त्याचं उत्तर भेटणार आहे. तर 7 5 35, 3 गेले हातचे, 7 1 7, 7 आणि 3 10, 1 गेला हातचा, 7 1 7, 7 आणि 1 8. आता दशांश चिन्ह एक घरानंतर आहे म्हणून आपण एक घरानंतर सरकवलं तर 80.5, पर्याय क्रमांक ए.
मुलांनो, यानंतर सातवा प्रश्न आहे. 3000 रुपये असणाऱ्या वस्तूची किंमत 3600 रुपये झाली, तर शेकडा किती किंमत वाढली? तर आता आपल्याला शेकड्यामध्ये किंमत काढायची आहे, कितीने वाढली म्हणून. तर आता प्रथम 3000ची 3600 झाली. मग आता 3600 वजा 3000 बरोबर किती रुपयाने वाढली? 600 रुपयांनी वाढली. मग आता किती रुपयांनी वाढली आपल्याला भेटले. मग आता आपण पहिली किंमत किती होती? 3000 आणि त्याचे 600 रुपये वाढलेले आहेत. 3000वर 600 रुपये वाढले, तर 100 टक्क्यापैकी किती वाढले? मग हा 2 0 गेले, हा 2 0 गेले, हा एक गेला, हा एक गेला, 3 1 3, 3 2 6, 3 0 0, म्हणजे 20% हे उत्तर आलेलं आहे, पर्याय क्रमांक डी. मुलांनो, अशा पद्धतीने आपण शेकडेवारी हा घटक पाहिला. या घटकामध्ये आपण काही उदाहरणं घेतले. तुम्हीसुद्धा आणखीन काही अशा उदाहरणाचा सराव करा आणि शेकडेवारी घटक आपला पक्का करा. धन्यवाद.